नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करताना आजचा हा व्हिडिओचा विषय उन्हाळी हंगामातील कारले पिकामध्ये कळी पिवळी पडू न देता चांगलं उत्पादन आपल्याला कसं घेता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी पहिला तोडा आणि दुसरा तोडा झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, म्हणजे जेणेकरून प्लॉट नुकताच सुरू होतोय. आपण कळ्यांची संख्या या ठिकाणी बघत आहात. अशा वेळेस आपल्याला डावणी मिल्डू असेल, पावडरी मिल्डू असेल, त्याचप्रमाणे व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव, शेंडा गोळा होतो, या समस्या येतात. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडं परागीभवन आणि मादी कळीची संख्या कमी असते, त्यासाठी आपण कळी पिवळी पडू न देता मादी कळ्यांची संख्या वाढवताना आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. त्यासाठी अजूनही पाठीमागचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घेणं गरजेचं असेल. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सागर रमेश कदम, ओझरमी,
राहणार ओझरमी, तालुका आपला मोबाईल नंबर?
निफाड, जिल्हा नाशिक. 8080394577.
डॉक्टर किसान बरोबर किती वर्ष झाले तुम्हाला जोडून, काय अनुभव येतो?
3 वर्षापासून जोडलं गेलं.
काय काय पिकांमध्ये अनुभव घेतला?
टमाटे आणि आता यावर्षी कारले.
काय अनुभव आला तुम्हाला?
छान रिझल्ट एकदम.
नक्की?
हो.
इतर तुमच्या वयातील, तुमचं वय काय?
32.
जे काही 25, 30, 35, 40 वयोगटातील तरुण शेतकरी, त्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल? तर खरोखर चांगलं मार्गदर्शन मिळालं?
नक्कीच चांगलं मार्गदर्शन आहे, सर्वांनी फॉलो करायला पाहिजे. म्हणजे एकदम शेड्यूल पण व्यवस्थित आहे आणि कमी खर्चामध्ये प्लॉट व्यवस्थित होतो.
खरी गोष्ट तीच आहे. डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा. त्याबद्दल तुम्हाला खरं अनुभव आला का?
हो, 100%.
आला? मित्रांनो, आपला आता आपण जर या ठिकाणी बघितलं, या बाजूला आपण ही कळ्यांची संख्या बघतोय, या कळ्या दिसत आहे, पण कुठंतरी ह्या प्लॉटमध्ये देखील नर फुलांची संख्या आहे. जसं आता हे फुल आहे, हे नर फुल आहे. अशी मादी कळ्यांची संख्या आपल्याला मिळवायची आहे. मादी कळीची संख्या मिळवण्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे, त्यासाठी 200 लिटरला ताक 2.5 ते 3 लिटर 200 लिटरला, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे गूळ 1 किलो, दालचिनी पावडर 50 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्हमध्ये किंवा आल्यानंतर शेंडा गोळा वाटतोय त्यासाठी कीटकनाशकचा स्प्रे करताना, कारण आपण ज्यावेळेस ताक मधमाशीचं आगमन करून घेतो, परागीभवन चांगलं करून घेण्यासाठी स्प्रे करतो, त्यानंतर कीटकनाशकचा स्प्रे देखील कोणता गेला पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. धनकीर्तीचं बायोडी 303 250 मिली आणि त्याच्यासोबत पोलीस 40 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. डावणी मिल्डू असेल, भुरी रोग असेल, त्याचप्रमाणे करपा असेल, याच्यासाठी फवारणी करत असताना प्रामुख्याने त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला खरं सांगायचं तर बुरशीनाशक, कीटकनाशक आणि त्याचप्रमाणे मादी कळ्यांची संख्या वाढवण्यासाठी फवारण्यांचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे नीट लक्षात घ्या. पहिला स्प्रे तुम्ही केला, तो स्प्रे परत 12-13 दिवसांनी रिपीट करायचा आहे. ताक, गूळ, दालचिनी पावडर, झिंक.
हा स्प्रे परत एकदा 10-12 दिवसांनी रिपीट करायचा आहे. मध्ये कीटकनाशकचा स्प्रे देत असताना बायोडी 303 पोलीस 40 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. डावणी मिल्डू भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून डावणी किंग 500 मिली, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे स्कोर 50 मिली आणि Z78 300 gram. तीन कॉम्बिनेशन नीट लक्षात घ्या. 50 मिली फक्त स्कोर घ्यायचं आहे, डावणी किंग घ्यायचं आहे तुम्हाला 500 मिली आणि Z78 300 gram हे एकत्र कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून वरद बायोटेकचं, वरद फर्टिलायझरचं, वरद बायोटेकचं एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर. तुमचा 20 गुंठ्याचा प्लॉट असेल, 25 गुंठ्याचा असेल, अर्धा लिटर त्या ठिकाणी बर्ड कव्हर देऊन घ्या. बर्ड कव्हर जमिनीतून एकरी 1 लिटर प्रमाण आहे. त्याच्यासोबत तुम्हाला 5 किलो 0-60-20 आणि 500 ग्रॅम बोरान हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करून घ्यायचे. त्यानंतर वरतून फवारणीच्या माध्यमातून पुढचा फवारणी करत असताना कळ्यांची संख्या वाढून घेतली आपण, कळी पिवळी पडू नये म्हणून फिनिक्स हायटेकचं 200 लिटरला 250 मिली मॅक्सवेल होमोब्रॉसोनेट ज्याला आपण म्हणतो, 250 मिली मॅक्सवेल कुमानेल 500 मिली रोको 200 ग्रॅम. कळी कितीही टेम्परेचर असेल तर 80% तुम्हाला 24 तासामध्ये पिवळी पडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी कमी दिसायला सुरुवात होईल. त्यासाठी फवारणी आहे. जिथं जिथं ज्या शेतकऱ्यांचा तिसरा चौथा तोडा आहे, 50-60% कळी पिवळी पडते त्यांना फिनिक्स हायटेकचा मॅक्सवेल 250 मिली, कुमानेल 500 मिली आणि रोको 200 ग्रॅम हा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. ज्या वेळेस तुम्ही बर्ड कव्हर एकरी 1 लिटर 5 किलो 0-60-20 वरद बायोटेकचं देताय, 500 ग्रॅम बोरान त्याच्यासोबत देताय, त्यानंतर 9व्या 10व्या दिवशी तुम्हाला जमिनीतून द्यायचं आहे, चौथा पाचवा तोडा येईल, त्यासाठी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक. फळांची संख्या, फळामधील वजन, फळामधील गर आणि फळाचा आकर्षक रंग मिळवण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना त्या ठिकाणी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक नागार्जुनाचं 5 किलो 16-8-32 देऊन घ्यायचं आहे. सागरजी, परत एक प्रश्न विचारतो. कारले पीक आता भरपूर टेम्परेचर आहे आणि आता 4 वाजता आपण हा व्हिडिओ घेतोय, तरी देखील जवळजवळ 36 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान असेल.
हो.
अगदी दुपारच्या वेळेत तर पूर्ण झाडं कोमजलेले दिसत असतील.
हो.
मग अशा वेळेस डॉक्टर किसानकडे काही जादू आहे का? तुम्हाला आलेलं वेळापत्रक राबवून तुम्ही आज आपण बघतोय शेंडा या बाजूला यायला सुरुवात झालेली. आता हा शेंडा मी थोड्या वेळ खाली घेतो. आता हे प्रत्येक पेऱ्यात कळी दिसते.
हो.
1 2 3 4 5, प्रत्येक पेऱ्यात कळी, याला म्हणतात मादी कळीची संख्या.
प्रत्येक कळी.
ही मिळवण्यासाठी मी व्हिडिओमध्ये सांगितलं आणि तुम्हाला पण सातत्याने वेळापत्रक येतंय ते तुम्ही राबवताय त्या पद्धतीने आजपर्यंत. आता इथून पुढं 8 दिवसामध्ये तुमचा प्लॉट 15 गुंठ्याचा आहे.
हो.
परत एकदा एक 15-20 दिवस एक महिन्याने मी येईल, 15 गुंठ्यामध्ये आपण 50-60 कॅरेटचं तोडा करू शकतो का? जिथं एकरामध्ये लोकांना करता येत नाही पण आपण करू शकतो का? तो व्हिडिओ मी शेतकऱ्यांपर्यंत देईलच. एक शेवटचा प्रश्न विचारतो, टोमॅटोमध्ये चांगलं उत्पादन मिळालं म्हणून 3 वर्षापासून सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय, याच्या पाठीमागं काहीतरी कारण असेल आणि ते कारण मला एका वाक्यात तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
रिझल्ट आहे सर.
रिझल्ट.
समोर रिझल्ट आहे आणि म्हणजे सेटिंग वगैरे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे.
तुमचा अनुभव आम्हाला
3 वर्षापासून मी ओळखतो, मला कधी अडचण आली नाही प्लॉटला.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, ही प्रतिक्रिया जाणून घेणं खूप गरजेचं होतं.
हो हो.
आपण आलो होतो 5 लिटर 4 स्ट्रोक आणि 5 किलो 16 8 32 पर्यंत. त्यानंतर आपण फवारणी घेत असताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव वाढलेल्या तापमानात आणि सकाळी थंड हवा असताना भुरी रोगाचा प्रादुर्भाव पानाच्या पाठीमागून होणार, पानं पिवळे पडणार. त्यावेळेस 200 लिटरला BSFचा ॲक्रेसिवा 100 मिली अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. शेंडा गोळा होतोय म्हणून बायोडो 303 आणि पोलीसचा स्प्रे झाला. परत एक 8-10 दिवसांनी कीटकनाशकचा स्प्रे करत असताना त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे करू शकता कीटकनाशकचा सिमोडिस सिजंटाचं 200 लिटरला 200 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. आणि खूप टेम्परेचर वाढतंय, झाडातील तापमान कमी करायचं असेल तर दुपारी 2, 3, 4, 5 वाजेपर्यंत 5च्या आत, 2 ते 5च्या आत आपल्याला काय फवारणी केली पाहिजे, त्या ठिकाणी नारळ पाणी, जे नारळचं पाणी आपण पेशंटला प्यायला देतो ते नारळ पाणी आपल्याला 200 लिटरला 500 मिली आणि त्याच्यासोबत चांगल्या दर्जाचं सिलिकॉन 250 ग्रॅम घ्या, 250 मिली घ्या, 500 मिली घ्या, जसं प्रमाण असेल चांगल्या दर्जाचं सिलिकॉन. काही ट्रायल डॉक्टर किसानच्या सिलिकॉन संदर्भात चालू आहे, त्या पुढच्या काही दिवसात मी ट्रायल सक्सेस झाल्यानंतर मी तुम्हाला ते नाव सांगेल. तोपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीने काम करून घेणं गरजेचं असेल, कारण या वाढत्या तापमानामध्ये, उष्णतेच्या लाटेमध्ये कारले पिकामध्ये तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल एप्रिल एंड मे मध्ये, जूनमध्ये 800, 900, 1000 रुपये कॅरेटचा दर होता.
हो.
आत्ता देखील 500-600 रुपये दर मला वाटतं असेल, 500पर्यंत आहे.
हा, 500पर्यंत जाऊ. हो.
हाच दर पुढे जाऊन 700, 800, 900 रुपये होणार आहे. त्यासाठी आपल्याला तग धरून कसं राहता येईल, अधिक उत्पादन आपल्याला कसं घेता येईल, त्यासाठी कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा सांगाडा, याचा ताळमेळ आपल्याला बसवता आला पाहिजे, तरच आपल्या हातामध्ये उत्पादन चांगलं मिळू शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, हा ताळमेळ सांभाळून जर वेलवर्गीय पिकांमधील कारले पिकात जर तुम्ही काम केलं तर चांगलं उत्पादन तुमच्या हाताला लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. हाच व्हिडिओचा शेवट निष्कर्ष होता, तुम्ही तो ऐकून घेतला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.